आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर तुम्ही कृपया करून राज्यसभेचा राजीनामा द्या. Ujjwal Nikam साहेबांना मी खूप खूप शुभेच्छा देते. त्यांची आज राज्यसभावरती निवड झालेली आहे. पण आज खूप मोठा प्रश्न आहे की आज Ujjwal Nikam साहेब सारखे वकीलची गरज आज महाराष्ट्राला आहे आणि आज जे संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्र आज त्यांच्याकडून बघत आहे. जसे त्यांनी खूप मोठे मोठे आरोपी लोकांना, खूप मोठे मोठे डॉनसारखे लोकांना फाशीची सजा दिली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना यश प्राप्त केलेलं आहे, तसंच आज पूर्ण महाराष्ट्र Ujjwal Nikam साहेबकडून खूप आशाची नजरोने बघत आहे की लवकरच लवकर वाल्मिक कराडला फाशीची सजा होतील याच्यामध्ये. आणि आज असे चांगले वकीलची इतकी लवकर राज्यसभावरती नियुक्ती झालेली आहे, तो मला असं नाही वाटत की आज Ujjwal Nikam साहेब पेक्षा चांगलं कोणी व्यक्ती ये केस लढू शकतात. तो आज जसे की नियम आहे की दोन पदावर राहू शकत नाही, सरकारी वकील असताना तुम्ही लोकसभावरती जाऊ शकत नाही. तुम्ही Ujjwal Nikam साहेबाला हात जोडून कडकडीची विनंती करते की तुम्हाला एक पदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे. तो आज मी एक हात जोडून कडकडीची विनंती करते की राज्यसभावर तुम्हाला कोणी बोलू देणार नाही, पण आज महाराष्ट्राला तुमचे सारखे खूप चांगले व्यक्तिमत्व, न्याय व्यवस्थाला गरज आहे, जनताला गरज आहे. तर तुम्ही कृपया करून राज्यसभेचा राजीनामा द्या, सरकारी वकिलीचे राजीनामा देऊ नका. आणि या संतोष देशमुख हत्या प्रकरणमध्ये जे लोकांना आज तुमच्याकडून अपेक्षा लावली आहे त्या अपेक्षा तुम्ही पूर्ण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.